बँकेच्या अधिकाऱ्यांना कर्जासाठी दुसऱ्याच्या मिळकती तारण देत असल्याचे भासवून तासगाव येथील गवळी कुटुंबाने तब्बल एक कोटी सदोतीस लाख चौतीस हजार तीनशे शहाण्णव रुपयांची फसवणूक केली होती. या प्रकरणी वाई अर्बन बँकेचे व्यवस्थापक रोहित यशवंत जमखिंडीकर यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली होती. पोलिसांनी दोन संशयितांना शिताफीने अटक केली. त्यांना आज न्यायालयामध्ये हजर केले असता तीन दिवसांची कोठडी सुनावण्यात आली. कर्जदार सतीश बाबासाहेब गवळी वय शेहेचाळीस आणि जामीनदार मारुती राजाराम गवळी वय त्रेपन्न अशी अटक केलेल्या संशयितांची नावे आहेत. तर मुख्य कर्जदार संगीता सतीश गवळी एकोणचाळीस, संतोष बाबसो गवळी एकोणपन्नास आणि जामीनदार शिवलिंग दगडू पाखरे अठ्ठ्याहत्तर राहणार चिंचणी आडवा ओढा, तालुका तासगाव, जिल्हा सांगली हे पसार झाले आहेत. पोलिसांकडून त्यांचा शोध सुरू आहे. याबाबत अधिक माहिती अशी, शहरातील नेमिनाथ नगर परिसरातील गणपती मंदिरानजीक वाई अर्बन बँकेची शाखा आहे. त्या बँकेमधून तीस डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी संशयित कुटुंबाने सत्तर लाखांचे कर्ज काढले होते. यासाठी तारण ठेवण्यासाठी त्यांच्याकडे अधिक मूल्यांकनासाठी काही नव्हते. त्यामुळे गवळी यांनी दुसऱ्याच्या मालकीच्या मिळकती तारण देत असल्याचे बँक अधिकाऱ्यांना भासवले. तशी बोगस कागदपत्रे तयार केली आणि बँकेकडून सत्तर लाखांचे कर्ज घेतले. दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेर त्यांनी बँकेमध्ये कर्जाचे हप्ते भरले नाहीत. त्यामुळे या कर्जाचे सत्तर लाखांचे व्याजासहित एक कोटी सदोतीस लाख चौतीस हजार तीनशे शहाण्णव रुपये झाले आहे. त्यांच्याकडे प्रत्यक्षात कर्जासाठी जमीन दाखवली होती व कागदपत्रे तयार केली होती, ती बनावट होती. त्यामुळे बँकेची फसवणूक झाली आहे. त्यामुळे बँकेने या पाच जणांच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये तीस सप्टेंबर रोजी गुन्हा दाखल केला होता. अधिक तपास उपनिरीक्षक भोपळे हे करत आहेत. गुन्हा दाखल होताच पाचही संशयित पसार झाले होते. विश्रामबागच्या पोलीस उपनिरीक्षक सुजाता भोपळे आणि त्यांच्या पथकाने यातील सतीश गवळी व मारुती गवळी या दोघांना शिताफीने पकडून अटक केली आहे. न्यायालयासमोर उभे केले असता तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.